प्रणाम. कसं आहे की महाआघाडीचं सरकार मधल्या काळामध्ये होतं, त्यानंतर परत एकनाथ शिंदे यांचं म्हणजे महायुतीचं सरकार परत आलं, आता परत महायुतीचं सरकार आलंय. एक विषय असा मनामध्ये आला आणि तो प्राध्यापक दयानंद नेने यांच्याबरोबरच मी डिस्कस करू शकेन असं मला वाटल्यामुळे मी आज त्यांना मुद्दाम इथे पाचारण केलेलं आहे की दोन प्रकारची तुलना सर मला अपेक्षित आहे. एक अशी तुलना की महाआघाडीचं आपल्या उद्धव मुख्यमंत्री असलेलं ते सरकार आणि त्यानंतर आलेलं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असलेलं महायुतीचं सरकार आणि आता परत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असलेलं महायुतीचं सरकार. तर मला तुमच्याकडून एक ॲनालिस्ट म्हणून, विश्लेषक म्हणून, राजकीय भाष्यकार म्हणून मला अशी माहिती तुमच्याकडून हवी किंवा भाष्य हवं आहे मला की पहिलं महाआघाडीचं सरकार उद्धवचं, नंतर आलेलं एकनाथजींचं महायुती सरकार आणि नंतर आलेलं, म्हणजे मला या सरकारांची पण तुलना पाहिजे, शरद आपल्या उद्धव ठाकरेचं सरकार आणि नंतर आलेलं एकनाथ शिंदेचं सरकार म्हणजे मुख्यमंत्री मुख्यमंत्री, नंतर देवेंद्रांचं आलेलं सरकार, म्हणजे या युतीची पण या युतीशी तुलना पाहिजे कारण मुख्यमंत्री बदललेले आहेत.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर.
तुमचं फर्स्ट इम्प्रेशन काय आहे या सगळ्या विषयावर? महाआघाडी, महायुती, महायुती.
ज्यावेळेला महाआघाडीचं सरकार आलं आणि त्यावेळेला मी भाजपमध्ये बऱ्यापैकी ॲक्टिव्ह होतो ग्राउंड ह्याच्यामध्ये, तर स्वाभाविकपणे मी आम्ही पण सगळेच चिडलेलो होतो. धक्का बसला होता की सत्ता जाईल असं वाटलंच नव्हतं आणि उद्धव सोडून जातील असं बिलकुल वाटलं नव्हतं.
हो.
तरी पण एक पॉलिटिकल ॲनालिस्ट म्हणून ज्यावेळेला आम्ही त्यावेळेला विचार करायचो, साधारणपणे नोव्हेंबर एकोणीसमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि मला आठवतंय फेब्रुवारीच्या दरम्यान म्हणजे मी एक ट्विट केलं होतं आणि त्याच्यावर माझा एक छोटासा इंटरव्ह्यू पण झाला होता मिड डेमध्ये. त्यावेळेला मी म्हटलं होतं की उद्धववरती आमचा आधी खूप राग होता, पण सरप्रायझिंगली मी उद्धवचं त्यावेळेला कौतुक केलं होतं पहिल्या तीन महिन्यानंतर की he has come as a whiff of fresh air, असं मी ते शब्द वापरलेले होते की तो प्राथमिकदृष्ट्या त्यावेळेला जो बोलायचा वगैरे तर एकदम हां हां सुखद झुळूक वाऱ्याची आलेली आहे, स्वच्छ वाऱ्याची झुळूक आपण म्हणू, की तो बोलायचा तर तो मनापासून बोलतोय असं त्यावेळेला वाटायचं की is speaking directly from the heart.
हो, एक सुखद झुळक होती.
दुसरी गोष्ट, तो सामान्य नागरिकांना अपेक्षित अशी सगळी वाक्य बोलायचं त्यावेळेला आणि त्याने मी कौतुक केलं होतं.
ओके,
त्यावेळेला मिड डेनी जे टायटल टाकलं होतं तर ते मला थोडं अंगाशी आलं होतं की B J P activist praises Uddhav Thackeray वगैरे असं काहीतरी त्या आशयाचं त्यांनी हे टाकलं होतं. पण जे माझं प्र त्यावेळेला मत होतं.
प्रामाणिक मत होतं ते म्हणून.
पण त्यानंतर दुर्दैवाने कोविड आला आणि कोविड नंतर जी परिस्थिती निर्माण झाली तर त्यामध्ये मला असं वाटतंय की उद्धव ठाकरेंना जो प्रशासनाचा शून्य अनुभव होता, तर त्यामुळे कोविड जेव्हापासून सुरू झाला, लॉकडाऊन जेव्हापासून लागला तेव्हापासून उद्धव ठाकरे यांच्या हातातनं प्रशासनाची सगळ्या नाड्या सुटल्या किंवा त्यांनी सोडून दिल्या त्यावेळेला. आणि म्हणून मग एका मागोमाग एक जे भ्रष्टाचाराचे एक एक किस्से आपल्याला ऐकू यायला लागले, कारण की it was a free for all for everybody.
हम्म. बरं, योग्य बोला.
म्हणजे मला आठवत आहे की एकीकडे लॉकडाऊन आणि दुसरीकडे एस आर एमध्ये त्यावेळेचे जे कोणी मंत्री होते त्यांनी म्हणजे तीन महिन्यामध्ये जवळजवळ साठ का सत्तर फायली क्लिअर केल्या जेव्हा लॉकडाऊन होता.
हो.
म्हणजे किंवा जी कोविड सेंटर्स उभी झाली तर त्याच्यामध्ये झालेला प्रचंड मोठा भ्रष्टाचार, किंवा महा ठाणे सॉरी मुंबई महानगरपालिकेमध्ये डेड बॉडीजना नेणाऱ्या बॅग्समध्ये झालेला भ्रष्टाचार, लोकांना देणाऱ्या खिचडीमध्ये झालेला भ्रष्टाचार, हे सगळं कारण की उद्धवच्या हाताने सुटलेलं होतं.
हो.
त्यावेळेला मग कोण हा हाताळत होतं तर दोन लोकांच्या हातामध्ये होतं माझ्या मते त्यावेळेला. एक होते अजितदादा पवार आणि दुसरी होते मेडिकल जे होतं ते राजेश टोपे.
ओके.
तर त्यावेळेला माझा वैयक्तिक अनुभव असा होता की राजेश टोपेंनी ते मेडिकल खातं उत्तमरित्या सांभाळलं होतं. म्हणजे मी खूप ॲक्टिव्ह होतो कोविडच्या त्या ह्याच्यामध्ये, हॉस्पिटल्स जे काय जास्त दर लावायचे होते वगैरे सगळं, तर मी राजेश टोपेंना त्यावेळेला पत्रव्यवहार करायचो, जेव्हा भेटता येईल तेव्हा भेटायचो आणि ते कायम रिस्पॉन्ड करायचे.
हम्म.
म्हणजे मला आठवत आहे अठ्ठेचाळीस तासात त्यांचं उत्तर यायचं, मी त्यांना पत्र पाठवलं किंवा ट्विट पाठवलं काही, तर त्यांनी ते चांगलं केलं होतं.
हो. हो.
पण हे सगळं एका बाजूला कोविड भ्रष्टाचार आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचं सरकार लक्षात का राहतंय तर इनटॉलरन्स त्यांचा जो होता, म्हणजे इनटॉलरन्स हे नॉर्मली सो कॉल्ड पुरोगामी लोक हे भाजपाच्या बद्दल वापरतात, पण खरे इनटॉलरन्स त्यांचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, जे ज्याची परिणिती आपण बघितली की त्या अर्णब गोस्वामीला झालेली अटक, कंगना रणावत, चे केतकी चितळे, तो समित ठक्कर किंवा तो घाटकोपरचा नेव्हल ऑफिसर यांना जी मारहाण
हो. अर्णब, कंगना, त्या के हो ना, त्या केतकी चितळेचा आजच माझ्याकडे एक व्हॉट्सअप आलाय की तिला बेचाळीस खटले भरले तिच्या शरद पवारां हो वेगळ्या ठिकाणी, आणि शरद पवारांचं ऑलरेडी झालेलं भाषण फक्त त्यांनी फॉरवर्ड केलं होतं.
वेगवेगळ्या ठिकाणी, हां फक्त त्यांनी शेअर केलं होतं, त्यामध्ये तिचा काही संबंध नव्हता त्याच्यामध्ये.
हो ना, काही नव्हता.
अच्छा, मी माझं उदाहरण देतो. मी जे जे त्यावेळेला फेसबुकवरती वगैरे लेख लिहायचो किंवा काय म्हणतो आपण त्याला पोस्ट करायचो, तर मला आमच्या इथल्या लोकल पोलीस स्टेशनमधनं फोन यायचे की तुम्ही इकडे पोलीस स्टेशनला या आणि आमच्या समोर बसून ही ही लिस्ट असायची त्यांच्याकडे, ही ताबडतोब डिलीट करा.
पोस्ट पोस्ट हो.
आणि मी जर का हो नाही करायला लागलो की ते म्हणायचे की नेने साहेब आम्ही तुम्हाला बोलवलंय आणि सांगतोय डिलीट करा कारण की आम्ही तुम्हाला ओळखतो, नाहीतर म्हणजे दुसऱ्यांना आम्ही डायरेक्ट अटकच केली असती म्हणे.
हो
म्हणजे अशी भयावह परिस्थिती त्यावेळेला निर्माण त्यांची होती,
म्हणजे आता जे म्हणताय ते दहशतवाद हा त्यांनी सुरू केला त्यांनी.
त्यांनी सुरू केलेला होता त्याच्यामध्ये. तर ही अवस्था त्यांची होती.
हम्म.
उद्धव ठाकरे तर भेटायचेच नाही, त्यांच्यात लोक बोलत आले आहेत, त्यामुळे ते सोडून गेले असंही त्यांच्या सोडून गेलेले आमदार बोलत आहेत. तर ही गत त्यांची महाविकास आघाडीची.
आता तुम्ही या मुद्द्याकडे या की एकनाथ आल्यामुळे काय बदल झाले
त्याच्यानंतर आले एकनाथ शिंदे. हां, एकनाथ शिंदे जेव्हा झाले मुख्यमंत्री, टोटल अनपेक्षितपणे ते झाले. पहिला एक महिना तर मला वाटतं त्यांना पण मी मुख्यमंत्री झालो हे समजून घेण्यामध्ये त्यांना वेळ गेला असेल.
समजून घेण्यात.
पण सगळ्यात मोठा चेंज म्हणजे म्हणजे पेंडुलम म्हणतात घड्याळाचं, ते ह्या इकडनं असं इकडे येतं, नंतर पुन्हा असं, तर ते पेंडुलम ह्या एंडपासून ह्या एंडपर्यंत आलं. उद्धव ठाकरे जे भेटायचेच नाहीत किंवा मंत्रालयामध्ये कोणाला जाता यायचं नाही. आता ते म्हणतात बराचसा काळ कोविडमध्ये गेला, हे जरी खरं असलं तरी जेव्हा कोविड नव्हता किंवा कोविड त्यानंतर उठल्यानंतर पण लोकांना ते भेटायचे नाहीत. मला वाटतं ते एक फक्त अडीच तास त्यांच्या अडीच वर्षामध्ये मंत्रालयात येऊन गेले असं लोक म्हणतात, वर्षावरती भेटायचे नाहीत.
हो
पेंडुलम एकनाथ शिंदेनी दुसऱ्या बाजूला नेला, त्यांनी सगळ्यांना सगळ्या सगळी दारं ओपन करून टाकली आणि कधीही कोणालाही कसेही करून एकनाथ शिंदे भेटायचे हे मात्र होतं. भले रात्री बारा वाजले, कारण की गर्दीच इतकी असायची, ते प्रत्येकाला वेळ देत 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 एखाद्याचा नंबर बारा वाजला, पण ते रात्री बाराला भेटायचे.
हो,
दुसरी गोष्ट, थोडंसं ते एकनाथ शिंदेचं अति झालं, कारण की त्यांना असं दाखवायचं होतं की तिकडे बघा कसं चालायचं आणि आता मी बघा किती ओपन आहे, मी किती पटापट निर्णय घेतोय ते. तर त्यामुळे त्यांनी ज्या गोष्टी लोकांना पसंत पडतील अशा करायला गेले त्या थोड्या थोड्या अति झाल्या असतील, पण एकदम बंद, हा लोकांना आवडत होतं, एकदम बंदिस्त किंवा ज्याला आपण इनॲक्सेसिबल सरकारापासून टोटली ॲक्सेसिबल सरकार असं ह्यांचं होतं.
लोकांना आवडत होतं.
दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेचा जो दोन अडीच वर्षाचा कार्यकाल होता त्याच्यामध्ये एक गोष्ट कायम, आता पॉलिटिकल ॲनालिस्ट म्हणून सामान्य जनतेला किती कळत होती माहीत नाही, पण आम्हाला कायम त्याच्या मागे देवेंद्र फडणवीसांचा एक सावली त्या अख्ख्या सरकारच्या प्रत्येक कृतीमध्ये दिसायची.
हो,
आणि एकनाथ शिंदे जर का कुठे घसरले किंवा कुठे ते कमी पडतात असं वाटलं तर Devendra Fadnavis immediately use to fill in, हा मदतीला यायचे आणि ते सांभाळून घ्यायचे, कारण की त्यांना पाच वर्षाचा मुख्यमंत्री पदाचा अनुभव होता.
मदत धावून
तर त्या दृष्टीने महायुतीचं सरकार एकनाथ शिंदेच्या काळातलं हे जर का आपण स्केलवरती पॉईंट्स द्यायचे झाले तर झिरो टू टेनमध्ये उद्धव ठाकरेंच्या सरकारला तीन पॉईंट दिले, तर एकनाथ शिंदेच्या वेळेला मी जवळजवळ सात साडेसात पॉईंट्स एकनाथ शिंदेना देईन.
एकनाथ शिंदेमध्ये. हो, आता या तिसरा पट्टा, देवेंद्र जी मुख्यमंत्री आणि एकनाथजी नाही येतात उपमुख्यमंत्री. तिसऱ्या महायुतीच्या दोन युतीत हां हां त्यांची तुलना.
ती महायुतीचे जे दुसरं आता म्हणजे टू पॉईंट झिरो जे म्हणू, महायुती टू पॉईंट झिरो, त्याच्यामध्ये आता असं आहे, महायुती आत्ता जेव्हा निवडून आली आहे त्याला झाले चार महिने आत्ता, आणि भारी भक्कम बहुमत म्हणजे दोनशे सदतीस जागा मिळाल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी.
हो ना,
त्यामुळे लोकांच्या अपेक्षा प्रचंड प्रचंड अपेक्षा आहेत. आणि देवेंद्र फडणवीसांचा देवाभाऊ देवाभाऊ करून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि I T सेलनी चालवलेला रोजचा घोष, त्यामुळे जणू काही देवेंद्र फडणवीसांच्या हातामध्ये एक जादूची कांडी आहे की ते फिरवणार आणि सगळं एकदम सुजलाम सुफलाम होणार असं लोकांच्या अपेक्षा.
या पार्श्वभूमीवरती जर का बोलायला गेलं एक राजकीय ॲनालिस्ट म्हणून आणि एक राजकीय कार्यकर्ता, ॲक्टिव्हिस्ट म्हणून, तर मला ही चार महिने जे काय झालेले आहेत तर त्यात माझा वैयक्तिक थोडा भ्रमनिरास झालेला आहे या सरकारचा चार महिन्याच्या काळा कार्यकालामध्ये.
पण तुमचा भ्रमनिरास प्रातिनिधिक आहे असं मी म्हणेन.
याचं याचं कारण एक आहे की देवेंद्र फडणवीस आहेत, नो डाऊट.
लोकांमध्ये भ्रमनिरासाची भावना आहे,
देवेंद्र फडणवीसांबद्दल ट्रिमेंड, जसं मोदींच्याबद्दल लोकांच्या मनात अजूनही विश्वास आहे, लोकांच्या मनामध्ये मोदींच्याबद्दल अजूनही आदर प्रेम आहे, तसंच देवेंद्र फडणवीसांच्या मनावर लोकां देवेंद्र फडणवीसांबद्दल लोकांमध्ये तसाच आदर, तसंच प्रेम आणि तसेच त्यांच्याबद्दलचा विश्वास सुद्धा आहे.
आदर आणि प्रेम आहे.
पण एका बाजूला एकनाथ शिंदे, दुसऱ्या बाजूला अजितदादा, त्यांच्या मंत्र्यांचा चाललेला घोळ, बिघडलेली कायदा सुव्यवस्था परिस्थिती, महागाई, ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती लोकांचं मनामध्ये भ्रमनिरास व्हायला सुरुवात हो झाली असेल, माझ्यात झालेली आहे.
कायदा सुव्यवस्था, स्कॅम्स
Devendra Fadnavis no doubt control करू इच्छितील, करतात प्रयत्न, पण ते प्रयत्न थोडे जास्त व्हायला पाहिजेत असं मला मनापासून वाटतं.
करतात प्रयत्न ते,
मला एका गोष्टीचा फक्त राग आहे आणि एका गोष्टीचं शल्य आहे की बी जे पीचे I T sale जी आहे इतकी बकवास काय कधी कधी लिहित असते की उदाहरणार्थ नागपूरमध्ये झालेल्या हिंसा आणि त्याच्यानंतरच्या याची जी परिस्थिती, म्हणजे पोलिसांवरती झालेली मारहाण हे ते, तर ते झालेलं होतं.
शल्य.
त्याच्याबद्दल देवेंद्र फडणवीस फार छान बोलले, पण देवेंद्र फडणवीस बोलायच्या आधी ह्या I T सेलतर्फे जे पसरवण्यात आले सगळीकडे हे की नॅरेटिव्ह की देवेंद्र फडणवीस पहिले अठ्ठेचाळीस तास मुद्दामून शांत बसले होते का, तर त्यांनी पोलिसांना मार खाऊ दिला का, तर लोकांच्या मनामध्ये तो राग आला पाहिजे की पोलीस आमच्या पोलिसांना मारलं.
नॅरेटिव्ह हम्म
म्हणजे काय कुठच्या स्तराला तुम्ही कुठचीही गोष्ट डिफेंड करायची ही जी त्यांची आहे आणि at any cost and anyhow defend करायची हे जी त्यांची पद्धत आहे ती अतिशय चुकीची पद्धत आहे असं मला वाटतं. आणि बुमरँग होतीये आणि देवेंद्र फडणवीसांनी याकडे त्वरित लक्ष घालून त्यांच्या I T सेलला आळा घातला पाहिजे.
अंगाशी येते, बुमरँग होते. बरोबर बरोबर. मित्रांनो, कालमर्यादेमध्ये बसवण्यासाठी आता आम्ही छोटे व्हिडिओ करतोय. त्याप्रमाणे आज नेने सरांनी फार सुंदर रीतीने या आघाडी, युती, युती यातला विश्लेषण आपल्यापुढे सादर केलं आहे. वारंवार आपण असेच भेटत राहू. धन्यवाद.